अभिनेत्री आणि पंजाब किंग्सची मालक प्रीती झिंटानं चाहत्यांना सडेतोड उत्तर दिलं. मॅक्सवेलशी तुमचं लग्न झालं नाही म्हणून तो तुमच्या संघासाठी चांगला खेळत नाही का, असा सवाल एका चाहत्यानं तिला केला. तुम्ही हेच प्रश्न पुरुष टीम मालकांना का विचारत नाही, असा प्रतिप्रश्न प्रीतीनं केला आणि चांगलीच कान उघडणी केली. फॅशनेबल कपड्यांमुळे चर्चेत असणारी उर्फी जावेद एका भावनिक पोस्टमुळे चर्चेत आली. माझा व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर होता. खूप प्रयत्न करूनही दरवेळी नकारच मिळाला. कान्स फेस्टिवलला जाण्याची संधी मिळाली होती, पण दुर्दैवानं व्हिसा रद्द झाला, त्यामुळे मी निराश झाले, असं उर्फीनं म्हटलंय. भारत पाकिस्तान तणावावेळी तुर्कीनं पाकिस्तानला समर्थन दिलं होतं. या पार्श्वभूमीवर फेडरेशन ऑफ वेस्टर्न इंडिया एम्प्लॉईजने भारतीय निर्मात्यांना तुर्कीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलेलं आहे. संघटनेचे मुख्य सल्लागार अशोक पंडित यांनी पत्राद्वारे हे आवाहन केलंय. अभिनेत्री आलिया भटने कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये सहभागी होणार नाही असं सांगितलं. भारत पाकिस्तान तणावामुळे तिने हा निर्णय घेतल्याचं बोललेलं आहे. यावर्षी आलिया कान्स फिल्म फेस्टिवलला पदार्पण करणार होती. तर चित्रपट जगतातील सर्वात मोठा महोत्सव 13 ते 24 मे या दरम्यान फ्रान्समध्ये होतोय. क्रिकेटपटू विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमध्ये निवृत्तीची घोषणा केली. कोहलीच्या निवृत्तीमुळे गीतकार जावेद अख्तर निराश झाले. अख्तर यांनी एक्स पोस्ट करून विराटनं निर्णयावर पुन्हा विचार करावा असं म्हटलंय. अख्तर हे क्रिकेटचे खूप मोठे चाहते आहेत.